विद्यार्थिनींच्या विनयभंग प्रकरणी आरोपी शिक्षक उगले अखेर निलंबित. तर आरोपी शिक्षक खुशाल उगलेला न्यायालयाने सुनावली पाच दिवसांची पोलीस कोठडी. सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दळी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील तिसऱ्या वर्गातील तीन विद्यार्थिनींचा धाक दाखवून विनयभंग करणाऱ्या शिक्षक खुशाल उगले याला न्यायालयाने पाच दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तर जिल्हा परिषद प्रशासनानेही शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या या शिक्षकाला निलंबित केले आहे. सिंदखेड राजा तालुक्यातील वर्दळी येथील जिल्हा परिषद शाळेतील छप्पन्न वर्षीय खुशाल शेषराव उगले नामक शिक्षकाने शाळेतील तिसऱ्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनींना धाक व आमिष दाखवून विनयभंग केल्याची घटना काल उघडकीस आली होती. तक्रारीनंतर किनगाव राजा पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरुद्ध पोस्को ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून शिक्षक खुशाल उगलेला अटक केली होती. दरम्यान आज आरोपी शिक्षकास न्यायालयात हजर केले असता दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने आरोपी शिक्षकास पाच दिवस म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम ह्या करीत आहेत. दरम्यान शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या शिक्षक खुशाल उगलेला सिंदखेड राजा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण वेणीकर यांनी तडकाफडकी निलंबित केले आहे.